सभेचे इतिवृत्त वाचन कायम करणे. मागील सभा दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. त्यावेळी मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखवले व सदरच्या इतिवृत्त जसं घडले तसे लिहिले असल्याने सदरच्या इतिवृत्तात ही ग्रामसभा सर्वानुमते मंजुरी देऊन इतिवृत्त कायम करण्यात आले असे सभेत सूचित करण्यात आले. सूचक सुनील विठ्ठल जाधव, अनुमोदक अनिकेत अशोक सुर्वे. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय दुसरा, मागील सभेत घेतलेल्या ठराव केलेल्या कारवाईचे वाचन करणे. मागील सभेत घेतलेल्या ठराव केलेल्या कारवाईचे वाचन सभेत करण्यात आले व आढावा घेण्यात आला. आवश्यक ते ठराव संबंधित कार्यालयाकडे पूर्तता करणे कामी पाठवण्यात आले व पुरवठा करावा असं सूचित करणे सूचित करण्यात आले. सूचक सूचक संजय सुरेश शिगवण, अनुमोदक राजेश चंद्रकांत जाधव. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. जमा खर्च. विषय तिसरा आहे जमा खर्च वाचन करणे. ग्रामनिधी घरपट्टी तीन लाख एकोणसाठ हजार सहाशे पंधरा, बाजार कर तीस हजार तीनशे पन्नास, अनुदान दहा लाख बत्तीस हजार छत्तीस, व्याज चार हजार तीनशे सात प्लस सहा हजार एकशे चव्वेचाळीस, हा दोनशे चव्वेचाळीस, आडे पंचवीस हजार, दाखले फी चार हजार तीनशे एकोणतीस, विकास शुल्क नऊ हजार नऊशे पन्नास, इशारा रक्कम एकोणसत्तर हजार एकोणसत्तर हजार दोनशे चौऱ्याण्णव, चेक परत पंधरा हजार आठशे पंच्याऐंशी, एकूण जमा बासष्ट बासष्ट बत्तीस बासष्ट लाख बत्तीस सहा लाख बावीस तेवीस हजार सात दोनशे अठ्ठ्याऐंशी, आरंभीचे शिल्लक सतरा लाख एक नव्याण्णव हजार एकशे चोवीस, एकूण जमा चोवीस लाख बावीस हजार चारशे बत्तीस, एकूण खर्च होता तीन लाख बत्तीस हजार एकोणसाठ रुपये. अखेर शिल्लक राहिले एकवीस हजार एकवीस हजार एकवीस लाख तीन हजार दोन हजार तीनशे त्रेपन्न रुपये. एकूण खर्च एक लाख तीन लाख तीन लाख वीस हजार एकोणसाठ. आता खर्च होतोय घंटागाडी पगार अठरा हजार सहाशे, साफसफाई अकरा हजार, कर्मचारी पगार सदतीस हजार दोनशे, घंटागाडी दुरुस्त तीन हजार सतरा, घंटागाडी दुरु डिझेल सात हजार चारशे सहा पॉईंट एकोणीस, कर्मचारी रेनकोट चार हजार आठशे, सदस्य भत्ता तीन हजार तेवीस हजार आठशे, टी सी एल अठरा हजार, मेडिक्लोर अडुसष्ट हजार, डिप्लोस मशीन पंधरा हजार, विकास कामे दहा लाख बत्तीस दहा ब एक लाख बत्तीस हजार छत्तीस, किरकोळ दहा हजार, एकूण खर्च आहे बत्तीस तीन लाख वीस हजार एकोणसाठ रुपये एकोणसाठ पैसे. पंधरा वित्त आयोग जमा खर्च व्याज तीन छत्तीस हजार तीन दोनशे तीन, एकूण छत्तीस हजार दोनशे तीन, आरंभीचे शिल्लक पंचेचाळीस हजार सात चार चार लाख सत्तावन्न हजार सातशे चौ पंचेचाळीस लाख सत्याहत्तर हजार तीनशे सेहेचाळीस, व्याज छत्तीस हजार तीनशे दोन, एकूण सेहेचाळीस लाख तेरा हजार पाचशे एकोणनव्वद, अखेर शिल्लक राहिले पंचे त्रेचाळीस लाख पन्नास हजार दोनशे एकाहत्तर.
विकास कामे खर्च आहे. विकास कामे सव्वीस लाख नाही दोन लाख त्रेसष्ट हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर. एकूण खर्च आहे दोन लाख त्रेसष्ट हजार सातशे अठ्ठ्याहत्तर दोनशे अठ्ठ्याहत्तर. विषय क्रमांक चौथा आहे महाराष्ट्र ग्रामीण हमी योजना हमी योजना आराखडा तयार करणे सन दोन हजार सव्वीस सत्तावीस. महाराष्ट्र ग्रामीण हमी रोजगार योजना या योजनेबाबत सभेत चर्चा करण्यात आली व जास्तीत जास्त महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत वैयक्तिक व सार्वजनिक स्वरूपाची कामे घेण्यात यावी असे सूचित करण्यात आले. वैयक्तिक कामे गोटा दुरुस्ती गोटा दुरुस्तीचे नाव आहेत प्रमोद लक्ष्मण जोशी, भालचंद्र श्रीरंग पिंपुटकर. वैयक्तिक कामे विहीर खोदणे सुरेश रामचंद्र शिबन. सूचक अध्यक्षपदावर ठराव मंजूर. विषय क्रमांक पाचवा जलसुविधा नागरी सुविधा विकास कामांना प्रशासकीय मान्यता देणे निरंतर. विषय क्रमांक सहावा आहे महात्मा गांधी तंटामुक्त समिती पुनर्गठित करणे. महाराष्ट्र शासन निर्णयाप्रमाणे महात्मा गांधी आणि तंटामुक्त समिती पुनर्गठित करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. उपस्थित ग्रामस्थांकडून श्री अनिकेत अशोक सुर्वे यांनी प्रथम तंटामुक्त समिती अध्यक्षपद निवडण्याचे सुचवले. त्याप्रमाणे तंटामुक्त समिती अध्यक्षपदाचे सन दोन हजार पंचवीसच्या कालावधीकरता तंटामुक्त समिती अध्यक्षपदासाठी इच्छुक असलेल्या व्यक्तींची नावे स्वतःहून सुचवण्यात यावे असे माननीय अध्यक्षांनी स्वतःहून सभागृहात सांगितले. त्याप्रमाणे अध्यक्षपदासाठी खालीलप्रमाणे नावे सूचित करण्यात आले. श्री हेमंत काशीनाथ किर्डोकर यांचे नाव श्री उमेश संभाजी रहाटे यांनी सुचवले व त्यास ओंकार शितप यांनी अनुमोदन केले. श्री सुनील विठ्ठल जाधव यांचे नाव श्री अनिकेत अशोक सुर्वे यांची यांनी सुचवले, त्यास दीपक नारायण कोटे यांनी अनुमोदन दिले. अध्यक्षपदासाठी दोन नावे सूचित झाल्यामुळे निवडणूक निवडणूक होण्यापेक्षा दोन उमेदवारांपैकी एका उमेदवाराला नामनिर्देशप्रमाणे म्हणजे बिनविरोध अध्यक्षपदाची निवड करण्यात येईल असे अध्यक्ष यांनी सांगितले. दोन्ही उमेदवार आपल्या निर्णयावर ठाम असल्याने कोणी माघार घेतली नाही. अध्यक्षपदासाठी दोन उमेदवार असल्याने अध्यक्षांनी मतदान घेण्याचे घोषित केले. त्याप्रमाणे हात उंच करून मतदान करण्याचे ठर ठरवण्यात आले. त्यानंतर उपस्थितांच्या मागणीप्रमाणे मतदान प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी हेमंत काशीनाथ किर्डोकर यांच्या समर्थनात असलेल्या मतदारांनी महा सभागृहाच्या उजव्या बाजूला म्हणजे सभागृहाच्या पूर्व दिशेला बसण्यासाठी अध्यक्षांनी सांगण्यात आले. तसेच सुनील विठ्ठल जाधव यांच्या समर्थन समर्थनात मतदान सभागृहाच्या डाव्या बाजूला म्हणजे सभागृहाच्या पश्चिम दिशेला अध्यक्ष यांच्या यांनी बसण्यासाठी सांगितले. दोन्ही सभा दोन्ही गटामध्ये निवडणूकमध्ये पारदर्शकता यावी म्हणून सभागृहाच्या मध्यभागी समांतर रेषेवर खुर्च्या ठेवण्यात आला व त्यानंतर हात उंचावून मतदान घेण्यासाठी ठरवण्यात आले. त्याचप्रमाणे प्रथम हेमंत कि काशीनाथ किर्डोकर यांच्यासाठी हात वर करून मतदान करण्यासाठी सभेमध्ये सांगण्यात आले. त्याप्रमाणे सभागृहाच्या उजव्या बाजूला म्हणजे सभागृहाच्या पूर्व दिशेने हेमंत काशीनाथ गिरडकर यांच्या बाजूने एकशे सहासष्ट मतदारांनी हात उंच करून मतदान केले. त्यानंतर सुनील विठ्ठल जाधव यांना सभागृहाच्या डाव्या बाजूला म्हणजे सभागृहा पश्चिम दिशेने बस बसलेल्या हात उंच करून मतदान करण्याचे सूच-, सूचित केले. श्री सुनील विठ्ठल जाधव यांना एकशे शहाऐंशी मतदारांनी हात उंच करून मतदान केले. त्यानंतर दोन्ही उमेद-, उमेदवारांनी पार पारदर्शक मतमोजणी झाल्यानंतर श्री सुनील विठ्ठल जाधव यांना यांना सर्वात जास्त मते म्हणजे एकशे शहाऐंशी मते पडले. सुनील विठ्ठल जाधव यांची बहुमताने तंटामुक्ती समिती अध्यक्षपदी निवड करण्यात घोषित करण्यात आली. मात्र ही निवडणूक पारदर्शकरित्या पार पडताना पडत असताना अनेक वेळा ग्रामस्थांकडून कायद्या कायदा व सुव्यवस्था दखल भंग करताना प्रयत्न वारंवार होत. त्यावेळी अध्यक्ष व सचिव यांच्या माध्यमातून वेळोवेळी शांत राहण्याची सूचना देण्यात येत होती. मात्र त्यानंतर सुद्धा कायम कायदा सुव्यवस्था भंग होत होते. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून शांतता निर्माण करण्यासाठी करण्यात आली. त्यानंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीसची महात्मा गांधी तंटामुक्ती समिती अध्यक्ष खालीलप्रमाणे पुनर्गठित करण्यात आली. सुनील विठ्ठल जाधव अध्यक्ष, सुधाकर सदाशिव शिर्के सचिव, संदीप मधुसूदन बक्साल निमंत्रक, अमित संजय वाडकर सरपंच, सुप्रिया सुरेश नलावडे उपसरपंच, प्रिया प्रकाश बनवे सदस्य, राजकुमार प्रियाजी पक्ष ग्रामपंचायत अधिकारी, शाळा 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 मुख्याध्यापक मिरवणे, राजेश महादेव जाधव पदवीधर, संकेत संतोष ढवळे पत्रकार, संतोष केरुसुरे व्यापारी प्रतिनिधी, योगेंद्र विश्वास कल्याणकर युवक मंडळ, श्रीकांत चंद्रमणी जाधव मागासवर्गीय, दीपक नारायण गुट्टे प्रभावी व्यक्ती, अमित अशोक सुर्वे प्रभावी व्यक्ती, एकनाथ सखाराम दाडे प्रभावी व्यक्ती, अनिकेत अशोक सुर्वे प्रभावी व्यक्ती, संजय सुरेश शेखर प्रभावी व्यक्ती, बाळकृष्ण नारायण पाष्टे प्रभावी व्यक्ती, सुरेश भागा तांबटकर प्रभावी व्यक्ती, प्रतिभा प्रकाश गमरे मागासवर्गीय महिला प्रतिनिधी, राजेश चंद्रकांत जाधव ग्रामपंचायत सदस्य, कनिष्ठ कनिष्ठ महायुक्त अभियंता महावितरण कंपनी डॉक्टर श्रुती कदम वैद्यकीय अधिकारी, बीट अंमलदार, विशेष पोलीस अधिकारी.
नाही नाही, त्याच्यावर आहे ना,
तुम्ही एका व्यक्ती दहा जणांच्या सह्या मारलेल्या आहेत अलेट्यावर, मग पारदर्शक कसे म्हणता येईल?
हे बघा, त्या दिवशी जे मतदान
बालगुडे तुमचा आहे प्रश्न विचारा, त्याच्यावरती स्पष्टीकरण तुम्ही द्या, बाकीच्यांनी कोणी बोलू नका.
स्पष्टीकरण मी देतोय. त्याच्यावर मी ठरल्याप्रमाणे दोन ग्रुप केले होते ह्या साईडला आणि या- आणि मी स्वतः उठून त्या लोकांमध्ये जात होतो आणि सगळ्यांना हात वर करून काउंटिंग करतो.
नाही, तुम्ही पन्नास मागित होतो ना, डायरेक्ट पंचावन्न मापत होता, हे लक्षात ठेवा.
हा, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब, पन्नास वरून डायरेक्ट पंचावन्न वर जायचे.
आणि मी पंचावन्न मग त्या दिवशी मी असंही केलं होतं की इकडचे मतदारांनी ह्या पुढे पाच जणांना उभे करून लक्ष ठेवलं होतं आणि ह्या साईडला उभे होताना ह्या साईडला होते, मला चांगलं आठवतंय, ओंकार राऊत सगळे ह्या साईडचे मतदार उभे होते आणि
हा, हो, हा विषय
त्यामुळे
ही विशेष सभेला तंटामुक्ती अध्यक्षांना हजर राहण्याची परवानगी नाही काय? ही विशेष सभा आता बोलवलेली आहे, त्या तंटामुक्ती अध्यक्षांना हजर राहण्याची परवानगी नाही काय?
तेच म्हणतोय, आपण सगळ्यांना अजेंडा काढला नाही आले त्यांना विषय वाढवण्यापेक्षा आपण
नाही नाही, गेल्या वेळेला तुम्ही सगळी बसायला तुमच्या नव्हत्या. त्यावेळेस करून करून
काय झालं, आता पुढचा विषय घ्यायचा आहे का?
हॅलो, तुम्ही सांगा आता आता ग्रामपंचायत सदस्य ना, मध्ये सदस्य आहेत कुठे निवडून दिलेले?
ताई, तेच म्हणतोय, आपण सगळ्यांना पत्र दिलं तर का नाही आलं ते मी आता लिहून देण्याची होणार
मग ते तेच तेच तुमचं मत हे करण्यासाठी परत आम्ही अशी सभा भरायची काय? म्हणजे सगळी लोक काय रिकामी आहेत? प्रत्येक वेळेला आठ आठ दिवसात दोन दोन महिने प्रत्येक वेळेला यायला काय रिकामी लोक आहेत काय सगळी?
ताई, मी काय म्हणतोय, ताई, मी काय म्हणतोय, जर सदस्य नसेल तर ग्रामस्थांना आपण सभा चालू करतोय ना, सभा थांबवली नाही ना आपण. सदस्य नाही सभा थांबवली ना. मुद्दा म्हणतोय, आपण सभा सदस्यांना सभा थांबवली नाही, आपण ग्रामस्थांची सभा आहे, त्यामुळे सभा चालूच आहे आणि चालूच राहणार आहे. सदस्य नाही आले त्यामुळे आपण रद्द करणार नाही, काय नाही.
अरे भरकटू नका विषय, थांबा जरा, मेन मुद्दा आता.
नाही, अजिबात तसं होणार नाही, होणार नाही, कारण त्या दिवशी मी स्वतः काउंटिंग केलेलं आहे. नाही नाही नाही, तसं होत नाही, लोक होत नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही लोक म्हणत असाल तर अजिबात नाही, त्याला मी प्रत्यक्ष काउंटिंग केलं. लोक म्हणत असेल तर
बरोबर असेल ना, तुम्ही अजेंडा वाचा, प्रोसिडिंग वाचायला लावलं ना, त्याच्यावर प्रोसिडिंग होणार आहे की असंच वाचायचं आहे?
हा नाही नाही, याच्यावर उल्लेख होणार आहे.
हा, मग घ्या.
ह्या आमचं म्हणणं घ्या ना.
तंटामुक्ती अध्यक्षाची पारदर्शकपणे निवड झालेली नाही.
नाही, का नाही झाली? नाही नाही, तेच म्हणतोय, का नाही झाली ते दाखवा ना आम्हाला, मुद्दे सांगा.
अनुमोदन द्या.
हा, त्याच्यावर मी खुलासा केलाय ना, खुलासा केलेला आहे, त्याच्यावर सविस्तर खुलासा मी केलेला आहे आणि काउंटिंग हे बरोबर झालेलं आहे. अजिबात नाही.
साहेब, तुम्ही सगळं चुकीचं केलंय.
नाही, चुकीचं कशी करतो लोकांनी? स्वतःला कसं येतो मग मी लोकांकडे राहतो. नाही नाही, अजिबात नाही, पारदर्शकता झालेली आहे नाही, अजिबात नाही.
मी तुम्हाला काय बोलतो, ह्याच्यात हे पारदर्शक झालेलं आहे. तुमचा महत्वाचा विषय आहे, त्यात आपण दुरुस्ती करून घेऊ. तुम्ही जर हे म्हणाल तर झालेच नाही.
विषय मांडलाय
थांबा हो.
तो मी तो विषय मांडलाय तो विषय तुम्ही अजेंड्यावर लिहून घ्या ना की गावाचा पूर्ण वाटच लावून मिरवण्याचा जे जनमत आहे आणि ती जी सहभाग झाली जे तंटामुक्ती अध्यक्षांची ती पारदर्शकता झाली नाही असं गावाचं म्हणणं आहे, असं लिहून घ्या ना.
नाही, गावाचं त्याच्यावर मी खुलासा केला नाही. ठीक आहे, चालेल. म्हणजे ते हेमंत केरकरला पण मतदान झालं नाही. नाही, पारदर्शक नाही झालं म्हणजे मतदानच नाही झालं, असं नाही झालं. मतदानच नाही. केरकर आणि हेमंत म्हणजे हेमंत पण उमेदवार नव्हता काय? नाही, तुम्ही एवढं जरी करताय करून मतदान मतदान तुमचं पुऱ्यात झालेलं आहे. मतदान सगळे झालेलं आहे, असं नाही.
हॅलो. विषय क्रमांक सातवा आहे, वरिष्ठ कार्यालयावर आलेले परिपत्रक शासन निर्णय व आदेश वाचन करणे. सातचा एक, वरिष्ठ कार्यालयावर आलेले परिपत्रक खालीलप्रमाणे. जाक रजीप ग्राप संकीर्ण तेहतीस शहात्तर दोन हजार पंचवीस दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस. विषय संत ज्ञानेश्वर महाराज शतक महोत्सव सुवर्ण जयंती महोत्सव साजरा करण्याबाबत. उपविभाग ग्रामविकास व पंचायत समिती विभाग मुंबईचे अधीक्षक पत्र क्रमांक झेड पी आर दोन हजार पंचवीस प बेचाळीस पस दिनांक ते एकतीस सात दोन हजार पंचवीस परिपत्रक वाचन केले असता संत ज्ञानेश्वर महाराज जयंती साजरी करण्यात यावी असे सुचवण्यात आले. विषय दुसरा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांचा जाक र जीप स्वामी आई हर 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 घर तिरंगा मोहीम दोन हजार जावं क्रमांक तीस सदतीस दोन हजार पंचवीस दिनांक सात आठ दोन हजार पंचवीसचे घर घर तिरंगा मोहीम राबवण्याबाबत संदर्भ अति अभियान संचालक सौभा विभाग महाराष्ट्र राज्य पाणी स्वच्छता मिशन नवी मुंबई यांचे ग्रामप्रवाट स्वभामी दिनांक एक आठ दोन हजार पंचवीसचे पत्र परिपत्रकावर वाचन केले असता हर घर तिरंगा मोहीम राबवण्यात यावी असे सुचवण्यात आले. सूचक संजय सुरेश शिगवण, अनुमोदक विलास बारगोडे. विषय क्रमांक आठवा, जन्म मृत्यू उपजत मृत्यू विवाह नोंदणी आढावा घेणे व मान्यता देणे. जन्म मृत्यू उपजत मृत्यू विवाह नोंदणी सभेमध्ये चर्चा करण्यात आली. जन्म मृत्यूची नोंद एकवीस दिवसाच्या आत करण्यात यावी. एकवीस दिवसांना नोंद घेतली जात नाही. एक वर्षापेक्षा जास्त नोंद करण्याचे अधिकार माननीय गट विकास अधिकारी यांना आहे. त्यावेळी जन्म मृत्यूची नोंद एकवीस दिवसाआत करण्यात यावी व विवाह नोंदणी नव्वद दिवसाच्या आत करण्यात यावी असे सुचवण्यात आले. सूचक अजय अनिल जाधव, अनुमोदक श्रीकांत चंद्रमणी जाधव. आता विषय क्रमांक आहे नववा, ग्रामस्थांकडून आलेल्या अर्जाचे वाचन करणे. ओंकार मधुकर शितप यांचा दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस आवक क्रमांक सद सदुसष्ट रोजी प्राप्त झालेला अर्ज ग्रामसभेत हद्दीत प्राप्त प्रास्ताविक प्रास्ताविक अपेक्षकामी ठराव घेण्यावर तक्रार अर्ज वाचन करण्यात आला. तक्रार ठराव मुद्दे. मुद्दा क्रमांक एक, सदर प्रकल्प प्रदूषणकारी पर्यावरण विदारक तसेच स्थानिक लोकांच्या जीवन मरणावर भविष्यात विपरीत परिणाम करणारा आहे किंवा तसे होऊ शकते. विषय क्रमांक मुद्दा क्रमांक दोन आहे, हा माझा अर्ज येत्या ग्रामसभेच्या अजेंड्यामध्ये समाविष्ट करून सभेमध्ये वाचून वाचून दाखवण्यात यावा. मुद्दा क्रमांक तीन, माझ्या या लेखी तक्रारी ग्रामसभेच्या इतिवृत्त जशाचा तसा आहे तसा स्पष्ट नोंद घेण्यात यावी. विषय क्र मुद्दा क्रमांक चौथा, यावर चर्चा करून ग्रामसभे ग्रामसभाद्वारे ठरावाद्वारे अधिकृत अशा आक्षेप नोंदवून तो ठराव वरिष्ठ कार्यालयापर्यंत सादर करण्यात यावा. मुद्दा क्रमांक पाच, तसेच या सदर ग्रामपंचायत तात्काळ लेखी स्वरूपात संबंधित जिल्हा प्रशासन, एम I D C कार्यालय, पर्यावरण विभाग आणि अन्य अधिकृत संस्थांकडे पत्रव्यवहार करून कारवाई करावी अशी विनंती केलेली आहे. वरिष्ठ अर्ज वरील अर्जानुसार वाचून वाचून झाल्यानंतर श्री एकनाथ सखाराम धनवडे यांनी अर्ज कधी प्राप्त झाला अशी विचारणा केली असता सदर अर्ज अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला असे सचिव यांनी सांगितले. त्यानंतर एकनाथ सखाराम धनवडे यांनी नियमाप्रमाणे सदर अर्जावर ठराव अगर चर्चा करता येते का अशी विचारणा केली. यावर सचिव यांनी सा-, सांगितले की अजेंडा पत्रिकाप्रमाणे किमान दोन दिवस अगोदर म्हणजे नऊ आठ दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज देण्यात या-, यावे असे स्पष्ट सूचना अजेंडा परिपत्रक लिहिले असल्याने हा अर्ज हा मुदतीत न आल्याने महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ नियमान छत्तीस प्रमाणे चर्चेसाठी ग्राह्य धरता येत नाही. त्यामुळे अर्ज नियमात नसल्यामुळे सदर अर्जावर कोणतेही, कोणतेही अर्ज
माझं नाव
कोणीही चर्चा न होता निकाली काढण्यात आला.
दोन मिनिटं आता माझ्या सगळं नाही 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 माझं नाव घेतलं ना आता, माझा पहिला अर्ज ना, माझं मी सांगतो ना आता, मला माहित आहे.
माझा अर्ज आहे अकरा तारखेला दिला मी अर्ज, त्यानुसार मला अजेंडा अकरा तारखेला मिळाला. याच्यावरती माझी सही आहे, या अर्जावरती माझी सही आहे की अकरा तारखेला मला अर्ज मिळाला. आणि या ग्राम ग्रामपंचायतचे जुने जाणकार सदस्य महोदय श्री आप्पा धनाडे काय म्हणतायत की महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ नियम छत्तीस प्रमाणे चर्चेसाठी ग्रामस्थ धरता येत नाही, त्यामुळे अर्ज नियमात नसल्यामुळे सदर अर्जावर कोणतीही चर्चा होत नाही. मग मला सांगा, त्या सदस्य आप्पा धनाड्यांना विचारा की हा मला अकरा तारखेला अजेंडा का दिला, बरोबर आहे की नाही? मला जर अकरा तारखेला अजेंडा मिळतोय ग्रामसभेचा, तर मी अर्ज हा किती तारखेला द्यावा? सरपंच महोदय, मला तुम्ही सांगावा की अर्ज केव्हा द्यावा?
अर्ज तुम्हाला दोन दिवस आधी नियमात बरोबर आहे. तुमच्याकडे जर नाही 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 त्यांच्याकडे दोन दिवस आधी अर्ज आपल्याला द्यायला पाहिजे. त्यांनी ऐका ना, दोन मिनिटं हो दादा, दोन मिनिटं. त्यांना उशिरा भेटल्यामुळे त्यांनी तो आमच्याकडे अकरा तारखेला दाखल केला. पण त्याच्या आधी मी कर्मचाऱ्यांना विचारलं होतं, कर्मचारी त्यांच्याकडे गेले होते की बाबा ह्याच्यावर अजेंडा घेऊन, ते त्यांनी मी त्याच्याशी खुलासा पण केला की बाबा तू खरं गेला होतास का, त्यांच्यावर सही करायला ते गेले होते एका ठिकाणी मंदिरात आपल्या ते काम ते काय रोपं लागायचं त्या दिवशी होतं, त्या दिवशी गेले होते आणि बाहेर ते होते. त्यांना सांगितलं बाबा अशी अशी ग्रामसभेत तुम्ही सही करता का, ती बोलली आता की धार्मिक विधीचं सही नको, मी नंतर करीन म्हणून. म्हणजे असं नाही की त्यांना जी मिटिंग माहिती आहे ती माहीत नाही असं नाही, फक्त ऐका. त्याच्यानंतर त्यांना परत आमचे कर्मचारी पुन्हा एकदा त्यांच्याकडे गेले आणि त्यांना त्यांनी सहीसाठी सांगितले बाबा अजेंडा आहे, तुम्ही ह्याच्यावर सही करा. फक्त त्यांना उशिरा अजेंडा भेटला, म्हणजे किती तारखेला साधारण नऊ किंवा अकराला अकराला भेटला आणि अकराला तुम्ही अर्ज दिलात का?
अकराला मला अजेंडा मिळाला, मी अकराला लगेचच अर्ज दिला.
अकराला त्यांनी अजेंडा भेटला, अकराला त्यांना भेटला, पण त्यांना चार पाच दिवस
लिहा जरा दोन मिनिटं. तुम्ही म्हणताय की माझे शिपाई अजेंडा घेऊन गेले धार्मिक. मला सांगा, गावदेवीचा ग्रामदेवतेला रोपं लागत होतं, त्या रोपं लागत असलेल्या ह्यांना बघा, ह्यांची काम करण्याची पद्धत बघा कशी आहे ती. एका ठिकाणी मॉब दिसला की तिथे जाऊन सह्या घ्यायच्या आणि म्हणजे ह्यांना यांचे शिपाई, मी जाणून बुजून आरोप नाही करताय, परंतु यांच्या कामाची पद्धत बघा कशी आहे ती. तिथे जायचं आणि सह्या घ्यायचा म्हणजे यांचं काम मोकळं, यांच्या शिपायांनी असेल किंवा यांचे भागते म्हणजे यांचा जो काही खर्च असतो तो कमी वाचावा ना, यासाठी हे करतात. परंतु हा जो अजेंडा आहे हा घरोघरी गेला पाहिजे, ना की तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जाऊन सह्या घ्याल, ही पद्धत चुकीची आहे, ही तुम्ही बदलली पाहिजे चुकीची, हे नमूद करून घ्या तिथे.
जसं होतोय.
आणि दुसरी गोष्ट म्हणताय की तुम्ही हा चर्चेला अर्ज आला नाही पाहिजे ना, तर कशा प्रकारे नाही आला पाहिजे सांगा ना मला तुम्ही.
हो, मला मला सांगितलं मला सांगितलं होतं त्यांनी, आता तुम्ही देताय काय अर्ज, मी आता घेतो.
आता दोन मिनिटं.
त्या दिवशी सांगितलं होतं. मग त्यांचा दोन दिवस अगोदर आलेला का नाही घेतला?
नाही नाही आमचा
तुम्ही स्वतः सांगितलं ना.
पण त्याचं वाचन केलं ना, त्याने काय वाचन
नाही साहेब,
वाचन नुसतं करून काय, वाचन करून फायदा काय?
केलं नुसतं,
काय केलं ते तुम्ही?
नाही नाही मला सांगा
नाही कोणाचंच काय केलं ना, बोलूनच ना आपण विरोधकांना पण समर्थन कोणाचीच बाजू घेतली नाही.
समर्थनाचा केला तुम्ही, असं काय करताय?
नाही तसं नाही, पण आपण वरती कोण कारवाई केली नाही ना.
दोन मिनिटं दिनेश दोन मिनिटं. हे बघा, मला ज्या दिवशी अर्ज मिळाला त्या दिवशी मी अर्ज दिला, त्यामुळे हा माझा अर्ज ग्राह्य धरला येईल असं नमूद करा त्याच्यामध्ये. आप्पा धनाडे सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे ते चुकीचं आहे. सरपंच महोदय, तुम्ही त्यांना आदेश द्या आणि ते चुकीचं आहे म्हणून सांगा.
मी तुमची बाजू मांडा, मला अकरा तारखेला भेटला, त्यामुळे अकरा तारखेला तुमची बाजू मांडतो.
पण ते ते योग्य आहे की नाही सांगा मला तुम्ही फक्त.
पण ते चुकलंय ना, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, आप्पा दादा चुकीचं नाही, त्यांनी त्यांनी सचिवांना
चुकलं की नाही? आप्पा दानवणे यांचं मत चुकीचं आहे की नाही सांगा फक्त. कसं आहे चुकीचं मला सांगा. नाही नाही, तुम्ही सदस्य इथले असतील ते काही सांगतील आणि आम्ही ग्रामस्थ काय काय पण सांगायचं का मला? हा, मला जर अकरा तारखेला अकरा तारखेला अर्ज मिळतोय, मग माझा अर्ज अकरा तारखेला जाणार ना.
त्यांना सचिवांनी आप्पा असं नाही, त्यांनी सचिवांना मार्गदर्शन विचारलं होतं, त्यावर सचिवांनी त्यांनी मत दिलं.
अरे पण सचिव मला सांगा तुम्ही, हे काय आहे अकरा तारखे मला सांगा ना, मला अजेंडा केव्हा मिळाला?
एक मिनिट, सगळ्यांनी लक्ष द्या. मला सचिवांना विचारायचं आहे. मी आप्पा दानवणे असं समजा तर हा अकरा तारखेला त्याला त्यांना अजेंडा मिळाला, अकरा तारखेला त्यांनी निवेदन दिलं, ठीक आहे. तर जर अजेंडा अकरा तारखेला मिळाला आहे, त्यांचं म्हणणं असं आहे, आणि त्यांनी विषय त्या दिवशी दिला, मग तो ग्राह्य का नाही धरला गेला? एवढं हा याचं उत्तर द्या तुम्ही.
अजेंडा किती दिवस अगोदर
ऐका ऐका मंडळी, ऐका ना, ग्रामसभेचा अजेंडा किती दिवस आधी नियमानुसार दिला जातो? हा?
आठ दिवस अगोदर काढला जातो.
नाही, नियम असा एकोणीसशे अठ्ठावन्न प्रमाणे चोपन्न सी प्रमाणे पंधरा दिवस आधी अजेंडा ग्रामसभेचा भेटला पाहिजे. कोण नाही म्हणता, हे घ्या, तुम्हाला लेखी देतो मी, लेखी देतो.
अहो, तुम्ही सात दिवस अगोदर फिरवणार तो कसा फिरवणार? पंधरा दिवस अगोदर काढणार तेव्हा फिरवणार ना गावात.
द्या, द्या, द्या.
पंधरा दिवस, आठ दिवस तुम्हाला लोक काय फिरवणार गावात?
हा घ्या, वाचा. वाचा.
त्यांना माहितीच नाही काय.
बरोबर आहे, हे सरकारचं आहे ना, माझं नाही. तुमची चुकी नाहीये, तुमची चुकी नाहीये, पण तुम्ही नियम चुकायचे आहे.